श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आपला आजचा विषय आहे मंगळवारी आणि शुक्रवारी घरात प्रत्येक महिलांनी हे उपाय केले तर तीन त्यांच्या घरात वैभव येईल. तर ते उपाय कोणते आहेत आपण पाहणार आहोत. आपल्या घरात सुख समाधान यावं, आपल्या पतींचे मुलांचे भरभरून प्रगती व्हावी म्हणून आपण महिलां प्रत्येक दिवशी प्रत्येक दिवशी असे उपाय करतच असतो, ज्यामुळे आपल्या घरात सुख, शांतता, समृद्धी, आनंद, आरोग्य, वैभव, ऐश्वर मिळू शकते. कोणते दोन मिनिटांचे उपाय जाणून घेण्यास तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर हे दोन मिनिटाचे उपाय तुमच्या जीवनात भरपूर धन, सुख, आनंद, समाधान मिळवून देतील तुम्हाला. तर दर मंगळवारी आपल्या घरातील देव्हाऱ्यात कुलस्वामिनीचा कलश नक्कीच भरावा. जरी तुम्हाला तुमचे कुलदैवत माहिती नसेल तरीही साडेतीन शक्तिपीठापैकी नाव घेऊन तुमची ज्या देवी आईवर श्रद्धा असेल, तुम्ही भक्ती करत असाल त्या देवी आईचं नाव घेऊन आपण कुल कलशांची स्थापना दर मंगळवारी किंवा शुक्रवारी आपल्या घराच्या देवघरात करायचे आहे. मंगळवारी घरात गणपती बाप्पाला एकवीस दुर्वा लाल फूल अवश्य व्हावे. खडीसाखर किंवा गूळ खोबरे असेल तुमच्याकडे बाप्पाला नैवेद्य दाखवून संध्याकाळी बाप्पाची आपल्या कुलदेवतेची आरती अवश्य करावी. तुम्हाला जेव्हा म्हणजे शुक्रवारी वेळ मिळेल शुक्रवारी करा, मंगळवारी वेळ मिळेल मंगळवारी करा. मी तर म्हणेल की मंगळवारी पण करा, शुक्रवारी पण करा. आपल्या कुलदेवची आरती, बाप्पाची आरती अवश्य करावी. ह्या दोन दिवशी तरी आठवड्यातून तुम्हाला या दोन दिवस तरी आपल्या कुलदेवीसाठी आपण वेळ काढलाच पाहिजे. आता आपल्या गणपती बाप्पाची आरती केली पाहिजे आणि तुम्हाला झालं तर तुम्ही संध्याकाळी दोन मिनिटाची तरी आरती रोज अवश्य करावी. एक स्वामींची आरती करावी, एक आपल्या बाप्पाची आरती करावी, एक कुलदेवीची आरती करावी. अशी आरती तुम्ही दररोज केली तर चालेल, पण नसेल वेळ तुम्हाला तर तुम्ही मंगळवारी आणि शुक्रवारी दोन मिनिटांची आरती अवश्य करावी. आरती ही कापूर आरतीच करावी. थोडा भीमसेनी कापूर असेल तुमच्याकडे किंवा साधा कापूर असेल, दोन तीन कापराच्या वड्या जाळाव्या जाळायच्या आणि आपल्या कुलदेवीची आपल्या बाप्पाची आरती अवश्य करावी. आपल्या कुलदेवीची आपल्या आपले मुख्य उंबरठ्यावर सुद्धा मा तीनच्या पणतीची एक किंवा दोन कापूरवड्या तुम्ही जाळायला पाय अस जाळायला आजपासून सुरुवात करा. दर मंगळवारी आणि शुक्रवारी नित्यनियम बनवून घ्या. एक टीप मातीची गणपतींची असेल राहू द्या, त्यातच तुम्ही दर मंगळवारी आणि शुक्रवारी दोन दोन कापूरवड्या जागे के गेल्या तरीही चालेल. खूप चांगले तुम्हाला फरक दिसून येतील. घरात संपूर्ण नकारात्मकता निघून जाण्याची खूप प्रभावी उपाय आहे हा जालीम उपाय आहे. तुम्ही फक्त दोन कापराच्या वड्या दर मंगळवारी आणि शुक्रवारी एखाद्या मातीच्या पणतीम किंवा दिवा असेल त्या दिव्यात जरी जाळल्या तुम्ही तरीही चालेल, पण मुख्य उंबरठ्यावर तो दिवा ठेवा किंवा मातीची पंती ठेवा आणि त्या दोन कापूरव कापूरवळ्या जळून घ्या. बघा काय तुम्हाला चमत्कारी बदल दिसून येईल. दिवा देवीला दर मंगळवारी किंवा महिन्यातून एक मंगळवार, त्यात पौर्णिमा मंगळवारी आल्यास देवीला पानांचा विडा तांबूल अर्पण करावा. खूप प्रभावी ठरतो हा उपाय. आणि नंतर तो थांबून विडा आपल्या घरातील इतरांनीच म्हणजे दुसऱ्यांच्या घरातील सर्व मंडळींनी प्रसाद म्हणून खाल्ला तरी, दुसऱ्याला न देता तुमच्या घरातील सर्व मंडळींनी प्रसाद म्हणून खाल्ला तरी चालेल. तुमच्या घरात इतका फरक जाणवेल की घरातील सर्व इडापिडा कायमची दूर होईल. तांबूल अर्पण करून बघा. मंगळवारी किंवा शुक्रवारी तुमच्या कुलदेवतेचा जो वार असेल त्या दिवशी तांबूल अर्पण करा. घरातील पुरुष मंडळींची म्हणजेच तुमच्या पतींचे, मुलांचे खूप प्रगती होईल. तुम्हाला चांगला फरक घरात दिसून येईल. धन धान्य भरभराट होईल. तुमच्या तुमचे प्रत्येक स्वप्न पूर्ण होईल. स्वप्नाचे घर, गाडी, मुलगा होत होत नसेल ते सुद्धा होईल. लग्न कार्यातील अडथळे असतील त्यासुद्धा दूर होईल. तुमच्या मनासारखंच होईल. म्हणून दर मंगळवारी किंवा तुम्हाला महिन्यातून एखादा मंगळवार, शुक्रवार देव शुक्रवार देवीला एखादा विडा, गोड विडा तुम्ही बाहेरून बनवणारा एखादा पान टपरीवरून किंवा तुम्ही घरी जरी या पानाचा विडा बनवला तरीही चालेल. खूप चांगला फरक दिसून येईल. शुक्रवारी कोणालाच कधीच पैसे द्यायचे नाही. कुणी किती मागू द्या, पण घरातील लक्ष्मी इतरांना देऊ नका. आणि त्यात संध्याकाळी तो अजिबात नाही. खूपच वाईट परिणाम होतो. शुक्रवारी महिलांनी नक्कीच केस धुवावे. तुम्हाला आठवड्यातून रविवार धुवायचे असतील तुम्ही धुवू शकता, पण आठवणीने शुक्रवारी केस धुवत जा. शुक्रवार हा माता लक्ष्मीचा असतो आणि त्या दिवशी जर तुम्ही केसावरून डोक्यावरून पाणी घेतलं तर खूप तुम्हाला चांगले फरक दिसून येतील. माता लक्ष्मी कायम माता लक्ष्मीची कृपा आशीर्वाद मिळतो. आपल्या आपल्याला तुमच्या घरात लहान मुली असतील त्यांचेसुद्धा केस या दिवशी शुक्रवारी धुवत जात. शुक्रवारी घरात फरशी पुसताना पाण्यात गुलाबजल टाकून फरशी पुसत जा. एखादी गुलाबजाम गुलाबजामची दहा वीस रुपयाची बॉटल आणून गुलाबजलची दहा वीस रुपयाची बॉटल आणून ठेवा. फक्त एक चमचाभर जर पाण्यात टाकले तुम्ही बादलीभर पाण्यात गुलाबजल आणि त्याने दर शुक्रवारी जर फरशी पुसायला तुम्ही सुरुवात केली तर बघा पैशांचा पाऊस पडल्याशिवाय राहणार नाही, इतके धनवान व्हाल. किंवा माता लक्ष्मी चार हाताने तुमच्या घरात भरभराट करेल. खूप चांगला आणि सोपा उपाय आहे, करून बघा. एक चमचाभर फक्त गुलाबजल टाकत जा फरशी पुसण्याच्या पाण्यात आणि करून बघा हा सुद्धा उपाय. त्याचबरोबर शनिवारी सुद्धा मूठभर खडमीठ आपल्या बादलीभर पाण्यात टाकायचं आणि त्याने आपले फरशी पुसून टाकायची. कशालाच नकारात्मकता राहत नाही. घरात ना कानाकोपरा पुसून काढा. दोन दिवस तरी दोन मिनिटांचा हा उपाय अवश्य करून बघा. शुक्रवारी घरात तांदळाची थोडीशी खीर बनवून आणि माता लक्ष्मीला नैवेद्य दाखवा. तुम्ही शेवयांची बनवायची असेल तर तुम्ही शेवयाची बनवा, तांदळाची बनवायची असेल तांदळाची बनवा, पण माता लक्ष्मीला नैवेद्य थोडीशी खीर अवश्य दाखवा. शुक्रवारी कबुतरांना किंवा इतर पशुपक्ष्यांना तुम्ही बाजरी, ज्वारी जे धान्य तुमच्याकडे असेल ते आनंदाने खाऊ घाला. तुम्हाला जर खूप धन हवे असेल तर जीवनात पैसे हवा असेल तर दर शुक्रवारी कावळ्याला दही भात साखर नाहीतर गोड दही भात खाऊ घालावे. तुमच्यावर क गच्ची असेल, तुमच्याकडे गॅलरी असेल, तिथे थोडासा घासभर दही भात साखर एकत्र करून ठेवून द्या किंवा नुसते दह्यांचा गोळा आणि त्यावर थोडीशी चिमूटभर साखर ठेवून द्या. कावळे पक्षी खाऊन जातील. असे केल्याने पितृदोष सुद्धा दूर होतात. चित्रांचा आशीर्वाद पितरांचा आशीर्वाद जर मिळाल्याने तुमच्या जीवनातील पैशासंबंधी सर्व अडचणी दूर होतात. पैशासंबंधित काय आपल्या जीवनातील सर्व अडचणी पितृत्वांच्या आशीर्वादाने मिळाल्याने नाही दूर दूर होतात. पितृदोष दूर होतो. तुम्ही करून बघा. एखाद्या शुक्रवारी कावळ्याला दही भात साखर गोड हा नैवेद्य खाऊ घालून बघा. आपण अमावस्येला दर करतो ते एखाद्या शुक्रवारी पण करून बघा. दोन मिनिटाचा उपाय. तुमच्या जेवणाला थोडासा आधी तुम्ही खाण्याआधी भात थोडासा गोळाभर भात काढा, त्यावर थोडंसं ताजं दही टाका, थोडीशी चिमूटभर साखर टाका आणि तुमच्या गच्चीवर ठेवून या. बघू नका खाता आहेत की कबूतर खातायत, ठेवून या फक्त. बघा काय चमत्कारिक बदल दिसून येतात तुम्हाला. शुक्रवारी संध्याकाळी कधीच कुणाला कांदे, मीठ, हळद, साखर, दही, तेल, तूप देऊ नका, पैसे देऊ नका. महिलांनी ह्या गोष्टी पाळल्याच पाहिजे तरच घरात माता लक्ष्मी कायम वास करते. हे दोन दोन मिनिटांच्या आपले जे मिनिटांचे उपाय असतात खूप प्रभावी ठरतात. आपल्या जीवनात आपण काही वेळ चुका करतो आणि त्याचे परिणाम भोगावे लागतात. आपण म्हणतो की मी हे करते ते करते पण काय होत नाही. दोन मिनिटाचे उपाय आपण करून राहून करून करणे राहून जातात, म्हणून आपल्याला काहीतरी मग संकटांना सामोरे जावे लागतं. माता लक्ष्मी यावेळी नाराज होते, म्हणून संध्याकाळी कोणालाच काही देऊ नका. आपल्या घरातून राग आला चालले पण देऊ दे आपल्या घरातून राग आलेला चालेल त्यांना, पण काही देऊ नका. तुम्ही जर रोज देवाऱ्यात गाईच्या तुपाचा दिवा लावत असाल तर खूप चांगले, पण नसाल लावत तुम्ही मंगळवारी शुक्रवारी नित्यनियमाने गाईच्या तुपाचा दिवा लावा. ज्या तुळशीजवळ सुद्धा ला दिवा तुळशीजवळ सुद्धा लावा. बरं, मंगळवारी शुक्रवारी देवी आईची आरती करायला विसरू नका आणि ती मग कापूर आरती करा. शुक्रवारी देवीला लाल फूल जास्वंदाचे मिळाले तर नक्कीच व्हा. मंगळवार शुक्रवार आपल्या देवी आईला वेणी चढवायला विसरू नका. तुम्ही मंदिरात गेला तर एखादी वेणी बरोबर घेऊन जा. मंदिरात नाही जात आलं आपल्या घरात जो कलश असतो धरतो देवी आईचा, त्या कलशाला तरी वेणी अवश्य चढवा. माता लक्ष्मीला अवश्य व्हावी एखादी वेणी, खूप प्रसन्न होते ती देवी. अशाने मंगळवार शुक्रवार आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावर हळदीचे लेपन आठवणीने करायला हवा. अवश्य तुम्ही खूप चांगले तुम्हाला रिझल्ट तुमच्या आयुष्यात दिसून येतील. तुमच्या घरामध्ये तुमच्याकडे देवी माता लक्ष्मीची मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल, तुमच्या देवी आईचा टाक असेल, कुलदेवी आईचा, तर ह्या देवीशी शुक्रवारी किंवा मंगळवारी किंवा गुरुपुष्प अमावस्याला पौर्णिमा शुक्रवार मंगळवार पाहून देवी आईवर श्रीयंत्रावर कुंकुमार्चन नक्की करावे. आपल्याला खूपच शुभ ठरते. यामुळे तुम्हाला कामात यश मिळायचं असेल किंवा लग्न कार्यात अडथळे दूर करायचे असतील तर शुक्रवारी चणे आणि गूळ खायला खाऊ गाईला खाऊ घालत जा. खूप चांगले परिणाम दिसून येतील तुम्हाला. प्रत्येक कामात तुम्ही यशस्वी व्हाल किंवा तुम्ही कुठल्या कामाला जात असाल तर बरोबर चणे आणि गूळ घेऊन जा आणि आपल्या हाताने गाईला गोमातेला खाऊ घाला आणि मग पुढे कामाला जा. तुमच्या कामानिमित्त बघा तुम्ही यशस्वी होऊनच घरी याल, एवढे मी तुम्हाला नक्कीच सांगते. गाईला फक्त चणे आणि गूळ खाऊ घाला. त्यांचे लग्नकार्य प्रॉब्लेम येत असतील, कुंडलीत काही अडथळे असतील किंवा कुंडली जमत नसेल, लग्न कार्यात भरपूर अडथळे येतात तर गाईला चणे आणि गूळ खाऊ घाला. बघा प्रत्येक कामात दूर ये प्रत्येक कामात तुम्ही यशस्वी ठराल आणि लग्न कार्यातील सर्व अडथळेसुद्धा दूर होतील. तर घरातील महिलांनी जर हे दोन मिनिटाचे उपाय आपल्या घरात जीवनात केले, तुमच्या घरात सुख आनंद समाधान नक्कीच तुम्हाला मिळवून देतील. हे दोन मिनिटांचे उपाय आणि घरात तुमच्या तुमची कुलदेवी माता लक्ष्मी कायम प्रसन्न राहील. अशा पद्धतीने आपला हा आजचा माहितीपूर्ण व्हिडिओ आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन बटन प्रेस करा आणि wow seema या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. वाव सीमा या चॅनलवरती नवीन असाल तर वाव सीमा या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपले वाव सीमा हे चॅनल आपल्यासाठी रोज नवनवीन माहिती घेऊन आपल्या भेटीला येत आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ पूर्ण ऐकल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.